सिगारेट दिली नाही म्हणून चार ते पाच जणांनी हॉटेल कामगारांना बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना दिनांक सव्वीस रोजी रात्री दोन वाजेच्या सुमारास शिरपूरजवळील शिमला हॉटेल येथे घडली. या मारहाणीत हॉटेल चालक गंभीर जखमी झाला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीन वरील शिरपूरजवळ असलेल्या शिमला हॉटेलवर कामगार हमजाभाई रहीमभाई नेदरिया वय चौतीस हे रात्री हॉटेलवर असतानाच दिनांक सव्वीस रोजी रात्री दोन वाजेच्या सुमारास योगेश सोनार व त्याचे इतर तीन मित्र हॉटेलवर आले. त्यांनी हमजाबाई नेदरिया यांच्याकडे सिगारेट मागितली. यावर हॉटेल बंद असल्याने सिगारेट मिळणार नाही असल्याचे सांगितल्याचा राग आल्याने योगेश सोनार हे त्याच्या मित्रांसोबत हॉटेल कामगार हमजाबाई नेदरिया यांना मारहाण केली. हातातील फायटर तोंडावर मारून खाली पाडून हाताबुक्क्यांनी मारहाण केली. शर्टच्या खिशातील सहा हजार बळजबरीने हिसकावले. हमजाबाई नेदरिया यांना या मारहाणीत जबर मार लागल्याने डोक्याला दुखापत झाली आहे. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस स्टेशनात गुन्हा दाखल करण्यात आला असून मारहाणीचा सीसीटीव्ही व्हिडिओ व्हायरल झाला आहे.